भुसावळ शहरातील ब्राह्मण संघात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. त्यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना तालुका अध्यक्ष संजीव कोलते यांनी संवाद साधला. भुसावळ पालिकेवर भगवा झेंडा फडकवण्या फडकवण्याकरता शिवसैनिकांनी कामाला लागावे असे देखील त्यांनी आदेश दिले. यावेळी शहर अध्यक्ष मुकेश गुंजाळ म्हणाले की पालिका निवडणूक जवळ येत असल्याने अनेक जणांनी आता शिवसेनेचा मार्ग स्वीकारला आहे. शिवसेनेचा विस्तार वेगाने होत असल्याने शिवसेनेत जो प्रामाणिकपणे काम करतो त्यालाच पद मिळते असा सल्ला ॲडव्होकेट श्याम गोंदेकर यांनी देखील दिला. यावेळी वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज जयस्वाल, रामदास सावकार उपस्थित होते. प्राध्यापक उत्तम सरोडे यांनी सूत्रसंचालन केले.
आणि कावळे पिंपळावरचं काहीतरी घेऊन जातात, असे काही कावळे आले आणि त्यांनी काहीतरी नेलं. त्या ठिकाणी माझी मिसेस शशी संजीव कोलते या त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून शिवसेनेचं नाव ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. ज्या वेळेस मी तालुका प्रमुख झालो त्यावेळेस शिवसेनेचा वरणगावमध्ये तरी सुरुवात झाली आणि या तालुका प्रमुख हा जो आहे शिवसेनेचा ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा दिला गेला होता, कारण की आतापर्यंत तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख सर्व सर्व भुसावळमध्ये असायचे.